महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांची जयंती कृषी दिन म्हणून साजरी करण्यात येते. आज कुडाळ पंचायत समितीमध्ये मोठ्या उत्साहात हा जिल्हास्तरीय कार्यक्रम झाला. जिल्हा परिषदेचा कृषी विभाग, महाराष्ट्र शासनाचा कृषी विभाग आणि कुडाळ पंचायत समितीच्या वतीनं या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी मकरंद देशमुख आणि उपस्थित मान्यवरांच्या उपस्थितीत वसंतराव नाईक यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून आणि दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी मकरंद देशमुख, जिल्हा कृषी अधिकारी वीरेश अंधारे, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी सिंधुदुर्ग विजयकुमार राऊत, कृषी विकास अधिकारी जिल्हा परिषद जानबा झगडे, स्मार्ट प्रकल्प मूल्य साखळी तज्ज्ञ लक्ष्मण खुरकुटे, प्रकल्प उपसंचालक आत्मा सिंधुदुर्ग नामदेव परीट, तंत्र अधिकारी रवींद्र पाटील, गटविकास अधिकारी धनंजय जगताप, सहाय्यक गटविकास अधिकारी श्याम चव्हाण, गोविंद चौगुले, कृषी विज्ञान केंद्र किर्लोस श्री धामापूरकर आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी मंगेश कदम खांबाळे वैभववाडी, देवेंद्र नारकर फणसगाव देवगड, सदानंद गवस धाकोरे सावंतवाडी, रवींद्र गावडे नापणे वैभववाडी, अर्जुन रेडकर आरोंदा सावंतवाडी, बाबा पाटणकर पडेल देवगड, प्रभाकर डाफळे नाधवडे वैभववाडी, राजाराम गुरव खांबाळे वैभववाडी, संतोष पडवळ तसंच विद्याधर सुतार सेवानिवृत्त बी डी ओ, श्रद्धा आडळकर ग्रामसेवक ग्रामपंचायत तुळसुली कर्यात नारूर, प्रियंका प्रकाश चव्हाण ग्रामरोजगार सेवक ग्रामपंचायत तुळसुली कर्यात नारूर, भूषण चव्हाण ग्रामविकास अधिकारी घावनळे, नम्रता म्हाडेश्वर ग्रामरोजगार सेवक घावनळे, वासुदेव कसालकर ग्रामविकास अधिकारी वाडोस, प्रसन्ना म्हाडगुत ग्रामरोजगार सेवक वाडोस, महादेव खरात विस्तार अधिकारी पंचायत समिती कुडाळ, सानिका पालव ग्रामसेवक भडगाव बुद्रुक, सतीश साळगावकर ग्रामसेवक कवठी, संतोष खोत प्रगतशील शेतकरी बांबू लागवड, राणे गुरुजी कसाल प्रगतशील शेतकरी, तसंच कृषीविषयक पुस्तक स्टॉलधारक गोविंद चौगुले कोल्हापूर, स्थानिक देशी कृषी बियाणे स्टॉलधारक जयराम परब आणि सूर्यकांत कुंभार यांचा यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी सिंधुदुर्ग विजयकुमार राऊत आणि जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी मकरंद देशमुख यांनी उपस्थित शेतकऱ्यांना मार्गदर्शन केलं.
कृषी विद्यापीठ ही तर संशोधन केंद्र आहेत, परंतु आपल्या प्रत्येकाचं शेत हे देखील तितकंच संशोधनाचं क्षेत्र आहे. आपण पाहिलं की अनेक ठिकाणी अनेक जी पारंपरिक पिकं होती त्यामध्ये सातत्यानं बाजारामध्ये जो काही चढउतार होतो भावांमध्ये आणि त्याच्यानुसार त्यातल्या शेतकऱ्यांची जी काही परिस्थिती होती, तर त्याच्यावरती आता आंतरपिकं घेणं किंवा आपल्या भागामध्ये जी पिकं येणार नाही असं वाटतं त्या पिकांच्या बाबतीत प्रयोगशील राहून ती पिकं आपल्याकडे येतील भले मिलिंद पाटील साहेबांनी सांगितलं की जो काही मधमाशीचा सापळा आहे तो आपल्याकडे आहे त्या प्रकारे तो सुव्यवस्थित काम करणार नाही, तर मग आता त्यांनी जसं सांगितलं की ते संशोधन ते स्वतःही करतायत की काय बदल केले पाहिजे, त्याच पद्धतीनं आपण आंबा असेल, काजू असेल, ही जी आपली पारंपरिक पिकं आहेत, फळं आहेत, त्याच्यावरती अवलंबून न राहता मागे काही भागांमध्ये ऊस लागवड सुद्धा आपल्याकडे झाली आणि आता त्याच्यानंतर आपल्याही भागामध्ये ऊस लागवडीचं क्षेत्र हे बऱ्याचपैकी वाढतं आहे. राज्यामध्ये बांबूच्या संदर्भामध्ये आपण एक आदर्श घालून देऊ शकलो. पथदर्शी प्रकल्प जो काही आपल्याकडे झाला त्याच्यामुळे आपणही बांबू लागवडीमध्ये राज्यामध्ये आज खूप आघाडीवरती आहोत. आपल्यातले अनेक जण आज राज्यामध्ये बांबू संदर्भामध्ये सल्लागार मंडळ जे काय राज्यस्तरीय आहे, संदीप कर संजीव करपे साहेब वगैरे अशी मंडळी त्या ठिकाणी आहेत. तर अशाच प्रकारे आपल्याला ठीक आहे की पारंपरिक शेती ही आपल्याला सोडता पूर्णपणे येणार नाही, कारण किती झालं तरी शेतकरी हा जसं म्हणतात की लाखांचा पोशिंदा आहे. तर पारंपरिक शेती ही आपली जी काही लोकसंख्या आहे त्याची जी काही आवश्यक असलेली गरज आहे अन्न वस्त्र निवाऱ्यापैकी अन्नाची, ती पूर्ण करण्यासाठी तर ती आपल्याला करावीच लागेल. परंतु त्यामध्ये असलेलं प्रगत तंत्रज्ञान, जसं राऊत सरांनी सांगितलं की कमी क्षेत्रामध्ये जास्त उत्पादन देणाऱ्या आता जाती आलेल्या आहेत आणि त्यामुळे जे शिल्लक क्षेत्र आपलं राहतंय त्या शिल्लक क्षेत्र तसंच पडीक न ठेवता तर त्याच्यामध्ये जर आपण नवनवीन प्रयोग करत गेलो, त्याच्यासाठी आज आपल्याला सर्वांना माहिती आहे की माहितीचं महाजाल इतकं व्यापक झालेलं आहे की पूर्वी आपण कृषी विद्यापीठ असतील, कृषी विज्ञान केंद्र असतील किंवा अन्य संस्था ज्या काही अशा होत्या त्याच्यावरती अवलंबून राहत होतो. परंतु या इंटरनेटमुळं जसं मिलिंद पाटील साहेबांनी सांगितलं की युट्यूबवरती आपल्याला अनेक गोष्टी मिळतात. फक्त राणे सरांनी सांगितल्याप्रमाणे युट्यूबचे व्हिडिओ पाहत असताना सुद्धा आपण ते सावधानतेनं पाहणं गरजेचं आहे. कोणता व्हिडिओ फसवणूक करणारा असू शकतो आणि कोणता हा त्याच्यातला खरीखुरी माहिती देणारा आहे हे आपण आपल्या गुणग्राहकतेने सदसद विवेकबुद्धीनं ठरवलं पाहिजे आणि मग त्याचा अवलंब आपण करण्याचा प्रयत्न केला पाहिजे.
कापूस एकाधिकार योजना हमीभावाचा विषय आता विशेषत्वाने सर्व ठिकाणी बोलला जातो, परंतु एकोणीसशे एकाहत्तर साली जे विदर्भातलं आणि मराठवाड्यातलं प्रमुख पीक होतं ते कापूस पिकाला हमी भाव मिळावा म्हणून कापूस एकाधिकार योजना सुरू केली. त्याच्या माध्यमातून शासकीय खरेदीची योजना सुरू झाली आणि सर्व जे प्रमुख कापूस पिकाच्या संबंधी काम सुरू झालं.
आता हरित क्रांती बरोबरच धवल क्रांती पण आपल्या राज्यामध्ये सुरू झाली. पूर्वी आपण गुजरातवर दुधासाठी अवलंबून होतो, परंतु वसंतराव नाईक साहेबांच्याच काळात धवल क्रांतीचं पण काम झालं. त्याच्यानंतर जे आजची मोठी धरणं आहेत किंवा वीज निर्मिती आहे, उजनी धरण आहे, त्याच्यानंतर आपलं कोयना धरणातून वीज निर्मिती होती, याच्या बाबतीत पण वसंतराव नाईक साहेबांनी काम केलं. त्याच्यानंतर जलसंधारणामध्ये पाणी अडवा पाणी जिरवा ही लोक चळवळ जी निर्माण झाली त्याचे पण आद्य प्रणेते म्हणून वसंतराव नाईक साहेबांकडेच पाहिलं जातं. सन्माननीय कलेक्टर साहेब, त्याच्यानंतर सीईओ साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आपण बांबू लागवडीचं विशेष मोहीम ह्या वर्षी हाती घेतलेली आहे. अजून एक नवीन गोष्ट आपल्यापर्यंत मला पोहोचवायची की या वर्षी राज्य शासनामार्फत बांबू लागवडीसाठीचे जे मापदंड आहेत त्यामध्ये पण सुधारणा करण्यात आलेली आहे. या वर्षी जर तीन बाय टेन मीटर बाय तीन मीटर या लागवड अंतरावर लागवड केली तर चार वर्षांमध्ये एम आर एस अंतर्गत जवळपास सात लाख अनुदान आपण शेतकऱ्यांना देऊ शकतो किंवा शेतकरी मिळवू शकतो. याच्यामध्ये स्वतःच्या शेतीमध्ये आपण जे राबतो त्याच्यासाठी मनुष्य दिन गृहीत धरून त्याच्यासाठीचा रोजगार उपलब्ध होईल आणि लागवडीसाठी इतर निवेशनावर जो खर्च होईल त्याच्यासाठीच अनुदान, असं मिळून जवळपास चार वर्षांमध्ये जवळपास सात लाखाचा अनुदानाची बाब बांबू लागवडीमधून निर्माण करता येऊ शकते.
यावेळी प्रगतशील शेतकरी मिलिंद पाटील यांनी बांबू लागवडविषयी मार्गदर्शन केलं, तर सचिन चोरगे यांनी भात स्थानिक वाण संवर्धन आणि विक्री व्यवस्थापन यावर आणि सहाय्यक प्राध्यापक मुळदे विद्यालय डॉक्टर वाय सी मुठाळ यांनी देखील शेतकऱ्यांना मार्गदर्शन केलं. कार्यक्रमाचं प्रास्ताविक जिल्हा परिषदेचे कृषी विस्तार अधिकारी जानबा झगडे यांनी केलं. सर्वांचं स्वागत गटविकास अधिकारी धनंजय जगताप यांनी, तर सूत्रसंचालन कृषी अधिकारी बाळकृष्ण परब यांनी केलं. यावेळी कृषी विभागाचे अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते, तसंच जिल्हाभरातून शेतकरी बांधव देखील उपस्थित होते. Nilesh Joshi, Sindhu reporter live, Sindhudurg.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.